चला आज बागेमध्ये बघा दोनच झाडाची मिरची तोडली आणि भरपूर मिळाली. एक झाड तर खूप जुनं झालेलं होतं आणि त्याची आता मी परत कटाई करून त्याला एक वर्ष होऊन गेलेलं आहे झाडांना आणि भरपूर मिरच्या लागल्या होत्या. म्हटलं चला आज तोडून घेऊया. बागेमध्ये कसं एका दिवशी आम्ही तोडत नसतो, कसं करतो की जेव्हा लागलं ना तेव्हा आपल्या बागेमध्ये यायचं, ताजं ताजं भाजी तोडायची आणि न्यायची. म्हणजे थोडं जरी लागलं ना त्याचा आनंद खरंच खूप वेगळा असते, चव तर खूपच छान असते. ज्यांनाही कोणी भाज्या लावते त्यांना तर माहीतच आहे घरच्या भाजीची चव हे ऑर्गॅनिक पद्धतीने असते, कोणत्याही पद्धतीचे केमिकलचा वापर केलेला नसते. यावर्षी मिरचीची ग्रोथ जास्त छान होत आहे आणि मिरचीचं बी पण बाहेरून आणायला पडत नाही. आपल्या घरी जे लाल मिरच्या असते ना त्याच्यामधले बघा असे टाकले ना तर हे एक मी बियासाठी ठेवणार आहे. आणि बघा इतक्या मिरच्या मिळाल्या, खूप छान तिखट मिरची आहे. आणि आता बरेच फुलं बागेमध्ये उमलत आहे. आणि आता सर्वात जास्त प्रॉब्लेम होते ते कीट कीट भरपूर तयार होते, म्हणजे किडे जे राहतात ना ते खूप तयार होते. कारण त्यांना काय आहे आता पावसाळा झाल्यावर हा मोसम जो असतो ना याच्यामध्ये झाडांची नवीन ग्रोथ होते, नवीन फांद्या येतात आणि नाजूक ज्या कोवळ्या फांद्या राहतात ना त्याच्यावरच ही कीड सुरू होते. म्हणून बागेमध्ये तुम्ही आता काळजी घ्या, प्रत्येक झाडाची निहारणी करून लक्ष देऊन. आणि बघा जेव्हा असे घरचे लिंबूसुद्धा मिळतात ना, सकाळी इतकी छान चव लागली ना, परत संध्याकाळी आले मी एक तोडायला, बारीक बारीक भरपूर लागले आहे आणि एका बकेटमध्ये लावलेलं आहे. याला वाट पाहावं लागली मला. पहिल्या वर्षी एक दोन मुश्किलनं आले होते, पण आता यावर्षी भरपूर आले. बघा आता रस आणि हे खूप छान आहे. आणि मी काय केलं आता एक च छोटासा चमचा राहते आपला, म्हणजे मी तर दोन तीन थेंब घेतले, पण आपण तुम्ही एक छोटासा चमचा घेऊ शकता हँडवॉश किंवा लिक्विड सोप, त्याच्यामध्ये नीम ऑइल मिक्स करू शकता. मी नीम ऑइल यावेळेस आहे ना नर्सरीमध्ये जे ऑर्गॅनिक मिळालं होतं ना याग्रो म्हणून होतं काही, ते मिक्स केलेलं आहे, नाही तर घरी तयार केलेलं नीम ऑइलसुद्धा मी करते. कारण आपण हे जे घरगुती उपाय करतो ना हे कधी कामात येतात, जर कीड आटोक्यात असेल म्हणजे कमी प्रमाणात असेल, तुमची कीड जर खूप जास्त प्रमाणात वाढले ना तर मग मात्र प्रॉब्लेम होते, मग लवकर दूर होत नाही, ते उपाय नेहमी नेहमी करत राहावं लागते. आणि तेच त्याच पद्धतीने माझं मात्र सर्व कामं होतात, याच्यावर दुर्लक्ष होते. त्याच्यामुळं म्हटलं बघा आता टोमॅटोला सगळे फुलं येत आहे आणि परत भेटले ना परत बी लावून ठेवून मी म्हणजे कसं. आणि बघा असं लीफ मायनर असं पानामध्येच असा किडा राहते आणि तो हळूहळू पानं खराब करते. म्हणजे पहिले तुम्ही असे पानं दिसलेले काढून टाका, म्हणजे सगळ्यात सोपा उपाय हाच आहे की पानं खराब झालेले काढून टाकावे आणि कधीकधी पाईपनं असं स्वच्छ धुवून घ्यायचं, म्हणजे कसं कीड वगैरे निघून जाईल, झाड खराब होईल नाही याची काळजी घेऊन मात्र करायचं हे कामं. पावसाळ्यात हे काही कामं आवश्यक आहे. झाडांना प्रत्येक झाडांना पाहणी करा, झाडावर कीड असेल तर ते ऑर्गॅनिक पद्धतीने दूर करण्याचा प्रयत्न करा. झाडं जास्तच खराब असेल ते ते काढून टाका, कारण ते दुसऱ्या झाडांना त्याचा प्रॉब्लेम होऊ नये, हेच दुसरं काही नाही त्याच्या मागचं. आणि हे सगळे कामं मी आज बागेमध्ये केले. आणि बघा लिंबूसुद्धा परत लिंबूवर मारून घेते.
हे शेवंती, आता हे शेवंतीची थोडीशी कटिंग लावायचा विचार सुरू आहे. आणि हे आपलं मी भरपूर कटाई केली होती यावर्षी चिकूचं झाड, कारण याला चिकू येत नव्हते, फुलं यायचे आणि ते सुकून जायचे. पण यावर्षी असं एक दिसते रिझल्ट की एक चिकू पकडत आहे म्हणून, पण पूर्ण झाल्याशिवाय मी सांगू शकत नाही. पण प्रयत्न करत राहायचे बागेमध्ये, कधी ना कधी प्रयत्नाचं फळ हे मिळतच असते. त्याच्यामुळे प्रयत्न आपले मात्र सोडायचे नाही. कधी कधी बरेचदा झाडं खराबही होते, होत नाही असं नाही, पण ते त्याच्यामधून काही ना काही शिकायला मिळते. पहिले पहिले ह्या चुका होतात, पण नंतर एकदा त्याची काळजी घेणं आली ना. बघा हे गावरानी जास्वंदावर तर जास्त प्रमाणात असते किडीचं, म्हणजे मिलीबग ही कीड खूप असते, म्हणून हे लक्ष ठेवा, कारण माझं हे पूर्ण प्लांट खराब झालेलं होतं. नंतर मी याला बोन्साई पद्धतीने तयार केलं, हे एका व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं होतं. बघा हे वरचे जे शेंडे आहे ना ते बऱ्याचदा तिथंच कीड तयार होते ही, आणि ही जास्त प्रमाणात झाली ना तर मग हे झाड माझं पूर्ण खराबच झालं होतं आणि मी पूर्ण काढून टाकलं होतं. नंतर त्याला छान त्याच्यावर ट्रीटमेंट केली, म्हणजे ते हळदीच्या पाण्यात ठेवलं, स्वच्छ धुवून काढलं होतं आणि फक्त खालच्या मुळ्या उरलेल्या लावल्या होत्या त्याच्या टोपल्यामध्ये, त्याच्यामुळे तो बोन्साई करायचा विचार चालू आहे माझा. आणि ते बघा आता हे सगळे आपले शेंगदाण्याचे जे राहते ना ते आपल्या मनाने निघालेले झाड आहे. हे वांग्याचं आहे. सगळ्या झाडावर वर जे वर जे राहते ना तिथं बऱ्याचदा कीड लागते, त्याच्यामुळे हे कामं करत राहायचं. काकडीचे झाडं तर खूप मोठे लागले होते, काल एक काकडीसुद्धा मिळाली. आणि आता बघा आज बरे वाटू राहिले पानाने तर खूप, कारण बऱ्याचदा वातावरणाचा हे होते झाडांवर, कारण वातावरण इतकं गरमीचं आहे ना, कधी थोडंसं वातावरण बदलत राहिलं ना त्याच्यामुळे आपल्या झाडं बऱ्याचदा त्याचा परिणाम आपल्या झाडावर होत असते. ह्या सगळ्या गोष्टी तर आहेच. आणि ह्या पण गावरानी जास्वंद तुम्ही बघू शकता किती याला कड्या फुला येणार आहे ना, सगळ्या शेंड्याला यालासुद्धा कड्या येत आहे. आणि मी याच्यावरसुद्धा मारून घेते, कारण हे झाड मग एकदा जर कीड लागली ना तर मला ते जास्वंदाचे वरचे भागच काढून टाकावं लागत असते. आणि हे बदाम तर अशीच निघाली होती, ती पण राहू दिली आहे मी. प्रत्येक झाड सुंदर वाटत असते, कोणतंही झाड काढायची विचार होत नाही. आणि हे अपराजिता तर इतकं छान आहे ना, छोट्या छोट्या कुंडीतसुद्धा ते लागते जिथं बी पडेल तिथं. आणि या झेंडूची यावर्षी मी भरपूर अशी कटिंग लावलेली आहे. प्रत्येक झाड माझ्या आवडीचंच असते. इथं बघा आता कोबीचे रोपे आहेत छोटे छोटे, हे किडे राही ना रात्री येऊन त्याचे पानं खात असतात. दररोज हे जमत नाही आपल्याला रात्रीच्या वेळेला येऊन पाहायला किंवा काही उपाय करायला, त्याच्यामुळं मग असं दिसून येते झाडावर त्याचा रिझल्ट. नाही बघा आता खराब झालेले याचेसुद्धा पानं मी काही काढून घेते. काही दिवस बघायचं, जर एखादं झाड खूप ख खराबच होत असेल, चांगलं होत नसेल तर मग शेवटी ते काढून त्याच्या ठिकाणी आपण दुसरं झ प्रयत्न करू शकतो, कारण बाकी झाडांना त्याचा हे होऊ शकते. मग तसंच हे काकडीचं मी बघणार आहे, काकड्या कशा मिळतात बघा. आता मिलीभग होता आणि हे थोडे थोडे छोटे छोटे शेंडे मी काढून घेतले. ह्या झाडावरच होतं ते कीड. आणि आता हे मी लावते, कारण यावर्षी शेवंतीचे रोपे माझ्याकडे कमी आहे, त्याच्यामुळं. पण रोपे तरी कोणते कोणते लावा, झेंडूची कटिंग लावणंच सुरू आहे. आणि इतक्या कुंड्या लागतात ना, मग जागाही कमी पडते, सगळ्या गोष्टी माती सर्व गोष्टी लागत असतात बागकाम म्हटलं की. आणि बघा आता हे अडेनियमची कटिंगसुद्धा तुम्ही आहे ना दोन तीन दिवस अशी जाड अस जाड घ्यायची आणि दोन तीन दिवस पडू द्यायची, नंतर लावायची. आता मी ही रेतीमध्ये लावून बघू राहिली.
झालं तर झालं म्हटलं, रिझल्ट कसा मिळते ते पण दाखवेल तुम्हाला. कारण मी अडेनियमवर एक प्रयोग केला आणि ते करता करता माझी ही कटिंग तुटली होती. आणि सगळ्यात सोपं झाड आहे ना कटिंगपासून लावणं ते म्हणजे हे कलांचू. आणि हे फुलांनी बहरते ना तेव्हा बागेमध्ये खरंच खूप छान दिसते. बघा छोटी छोटी कटिंगसुद्धा मी लावून घेतलेली आहे. आणि आता यालासुद्धा मग छोट्या छोट्या कुंड्या आणायच्या आहे. प्रत्येक गोष्ट असं लावावं वाटते ना, झेंडूची कटिंग झाली ती तिच्यासाठी कुंड्या आहे, प्रत्येक गोष्टीसाठी असं चालूच असते. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगत जा आणि आवडला चॅनलला सबस्क्राईब कमेंट करा. बघा आता हे जे किडे आहे ना, आपण बऱ्याचदा म्हणतो किती खराब आहे, पण हे इतकं छान काम करतात ना आपल्या, म्हणजे कंपोस्टर तयार करण्याचं हे काम करत असतात. बघा इथे सगळे झ सुकलेली पानं पडले ना तिथे ते भरपूर प्रमाणात गोळे होतात. आणि ह्या पक्षी बघा, ह्या गमती जमती पाहायला मिळतात. हे मी दोरी बांधलेली आहे ना, ती दोरी त्यांनी पूर्णपणे काढणं सुरू आहे. त्यांच्या घरट्या घरट्यांसाठी दिवसभर चालू राहते असं. बघा किती आपल्या चोचीनं छोट्याशा किती हे काम करत राहतात. हा आनंद मात्र बघण्यासारखा असतो बागेमध्ये. बघा भरपूर प्रकारच्या प्रकारात प्र पक्षी येतात आणि एकमेकांचं त्यांचंही सुरू राहते, दुसऱ्या पक्षापेक्षा आपल्यालाच मिळायला पाहिजे असं. बघा कसे केली दोरी. आणि हा नवीन पक्षी. धन्यवाद सर्वांचे.